उपायुक्त माधुरी मडावी यांनी घेतला दैनंदिन साफसफाईबाबत स्वास्थ्य निरीक्षकांची आढावा बैठक. महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांच्या अध्यक्षतेखाली साफसफाई संदर्भात सर्व प्रभागनिहाय माहिती घेण्यास्तव दिनांक 18 जुलै रोजी मध्य झोन क्रमांक 2 राजापेठ येथील सभागृह या ठिकाणी स्वास्थ्य निरीक्षकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत प्रत्येक प्रभागातील साफसफाई संदर्भातील, नाल्यांच्या साफसफाई संदर्भातील तसेच दैनंदिन साफसफाई कंत्राटाच्या कामाबाबत चर्चा करण्यात आली. 100% दैनंदिन वर्गीकृत कचरा संचालन करणं, दैनंदिन व्यावसायिक खाजगी क्षेत्रात रात्रकालीन साफसफाई, नेहमी कचरा दिसणाऱ्या ठिकाणाचे सौंदर्यीकरण, शेणखत उचलणे, नाल्यांची नियमित साफसफाई करणे, प्लास्टिक बंदी मोहीम राबवणे, बांधकाम व विध्वंसक कचरा उचलणे व दंडात्मक कार्यवाही करणे महत्त्वाचे असल्याचे उपायुक्त माधुरी मडावी म्हणाल्या. सदर रस्त्यांवर झाडांच्या फांद्या आदळून आल्यास उद्यान विभाग व स्वच्छता विभाग यांनी समन्वय साधून कारवाई करावी. घंटागाडी नियमितपणे घरोघरी पाठवण्याची व्यवस्था करावी. नाली साफसफाई करावी. सर्व स्वास्थ्य निरीक्षकांचे संपर्क क्रमांक प्रसिद्ध करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. शहरातील हॉकर्सला डस्टबिन ठेवणे अनिवार्य करावे. डस्टबिन न ठेवल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. यावेळी संबंधित अधिकारी व उपअभियंता यांनी समन्वय साधून कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. उपायुक्तांनी सदर कामाची संपूर्ण पाहणी केली जाईल व सदर कामे गतीने पूर्ण करावे व अमरावतीकर नागरिकांना तसा दिलासा द्यावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. याबाबत सदर सभेमध्ये निर्देश देण्यात आले. अमरावती शहरातील नागरिकांनी तसेच तरुण वर्गांनी स्वच्छतेबाबत जागरूकता वाढवून अशा अभियानामध्ये आपला सर्वांचा सहभाग वाढवावा व मनपा प्रशासनास सहकार्य करावं असं प्रतिपादन उपायुक्त माधुरी मडावी यांनी केलं आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, विवेक देशमुख, श्रीरंग तायडे, उपविभाग अभियंता प्रमोद इंगोले, नितीन बोबडे, आशिष अवसरे, बाजार परवाना अधीक्षक उदय चव्हाण, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, उद्यान अधीक्षक श्रीकांत गिरी, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, श्याम चावरे, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, सर्व ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक, सर्व स्वास्थ्य निरीक्षक, सर्व बीटप्यून आणि सर्व सफाई कामगार, मनपा कर्मचारी यावेळी उपस्थित होते.